रमा हाय बोल, हाय भावा. हे बघ आज कैऱ्या भेटल्याच पाहिजे, समजलं काय?
थांब ते.
दोन आंबे भेटले, दोन कैऱ्या भेटल्या. म्हणजे प्रॉपर प्रॉपर. तर hello guys, welcome back to my another blog, another video. आणि आज मी आले पाचलला गावी आणि आत्ता जरा कैऱ्या खायचा बेत झाला आहे. आम्ही चाललो आता कैऱ्या शोधायला वाडीमध्ये. तर थोडेसे अजून मित्र येतात वाडीतले आणि ते आता हे रमा, रमा हाय बोल, हाय. आणि यश. तर आता वाजले दुपारचे 1 आणि आम्ही चाललो आता कैऱ्या शोधण्यासाठी. तर चला मग जाऊया आणि व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. त्यामध्ये येतेस वाडीमध्ये कैऱ्या शोधायला? आंबे आंबे कच्चे आंबे, पटकन सांग. चल let's go. तर आम्ही आता आलोय बंडूच्या इथे आणि आम्ही आता राजची वाट बघतोय. राज येतोय मग जाऊ आम्ही. तर फायनली राज पण आलाय आणि भावा हे बघ आज कैऱ्या भेटल्याच पाहिजे, समजलं काय?
ट्राय करूया आपण.
ट्राय करू नाही, भेटल्याच पाहिजे. एकत्र झाड कैऱ्या भेटणार आपल्याला आज. तर मग काय ठरलं आपण पहिलं कुठं जायचं आता?
इकडे वरती जाऊया.
तू वाटता नेहमीच आपला तिथं आले असतील का आपण आता?
हा,
आले असतील आता.
आल्या असतील पण आता जाऊया, बघूया, भेटा का बघूया. टाकलाय काय नाही पण टाकलाय नाही, नाही मला वाटत नाही आहे.
बाबा याला घे, याला घे, याला घे. हे कॅमेरा इकडे कैऱ्या कुठे आहेत? हे बघा, हा बघा मेन मालक कैऱ्यांचा.
यांच्याकडून आम्ही आता घेणार आहे.
सागर यांच्याकडे कैऱ्या काय झाला काय ते करा राज?
काय काय त्या काय पुरता हात पुरतात नाही वाटत आहे.
अरे हायत रे भेंडी.
अरे मस्त आहे, चांगलं रे खायला म्हणजे. काठी बघायला पाहिजे एक.
हे
थांब ते.
अरे इकडे बघ, तुला लाजतोच कशाला बा?
आता काय टाकायचं आहे
कल्याण काढायला पाहिजे.
काठी.
इथे मला बऱ्याचशा कैऱ्या भेटल्यात खाली खाली, पण जरा छोट्या आहेत त्या, नाही काय काय मोठ्या पण आहेत जरा जरा.
कोण हे कोकणी रान माणूस तो आहे बघ, कोकणी रान माणूस.
हा बघ. ते बघा तिथे वरती ना दोन कैऱ्या आहेत, ह्या बघा. झूम करताय, झूम करताय वरती.
कुठे आहेत द्या? हा वरच्या
ह्या बघ, ह्या बघ, ह्या दोन असल्या.
दिसला दिसला.
अरे परत नाही.
हम्म.
परत परत मायनस.
<laughs> परत काढतो बघूया.
I found a weapon.
हा <laughs> का हो
हो
पडला पडला
किती आले
अजून कुठे पडला तो?
तो बघ,
काय दोन आंबे भेटले, दोन कैऱ्या भेटल्या.
<laughs> पडल्या हव्याने काढला ना. आई याची मस्त पडली वाली.
हे बघ मोठे मोठे.
काढ थोडा थोडा काढ. मला वरती वार आहे बघ. हो काय
3 4 5 या बघा 3 भेटल्या.
बस झालं ना
हे बघा खैरे, कैऱ्यांचा पाऊस,
इथं पडल्यात बघ अजून.
कैऱ्यांचा पाऊस.
अजून
हे बघा आमच्याकडे एवढा कर दाखव बंडू भेंडी.
किती
फायनली आमची हंटिंग, म्हणजे कैऱ्यांची हंटिंग पूर्ण झाली. आणि या
सगळे माझ्या इकडे सगळी कारण सगळी पोर आले.
वर्षीच्या मी पहिला कैरा खातोय 25च्या.
सगळेच
आम्ही आता थोडा कैरा कापतो इथे खातो.
दाखवतो तुम्हाला.
तरी पण मी केलंय बघू.
तो दाखवतो. हे बघा
काय करायचं
कसा बोलतो?
एवढंच बघा.
ना उडलं.
अरे नका हे वस्तू उडालं होतं बंडू.
आता असं पटकन काढायचं, पटकन उडव असं काढ पटकन.
हा बा हा घे हा घे.
हो.
ओ.
<laughs>
युनिक आहे ते सुद्धा ते
नसेल ना.
हे बघा, पहिलं हे आहे ना, हे सगळ्याचा चीक असतो याचा आंब्याचा काढ लागतो, नाहीतर ते घसा खराब होतो आपल्या नंतर त्याने.
घासा जास्त.
प्रोफेशनल यार.
रत्नागिरी जर फिरायची असेल Tejas Pangarikar, तुम्ही इन्स्टाला DM करू शकता.
तर कॉन्टॅक्ट Tejas Pangarikar गाईड आहे, गाईड रत्नागिरीमध्ये.
ते जस्ट कॅप्चर.
झाले धुवून ना.
आता आपण हे एकदम मस्त कट करूया, आता चटणी मीठ मसाला लावून खाऊया.
दहावीची परीक्षा जस्ट, दहावीची परीक्षा,
झूम कर, झूम कर.
दहावीची परीक्षा झाल्यावर
सगळ्यात मेन गोष्ट
हा युनिक काय तरी आपण दाखवूया.
हा रातांब्याची पानं
कसे खायचे ते पण दाखवतो तुम्हाला.
आणि इकडे पोपट पण आहे. याचं नाव काय रे बंडू?
त्याला मिठू बोलतात.
काय मिठू? बोल रे काहीतरी, बोल
हॅलो कौन?
बोल काहीतरी.
थांब थांब.
अरे बोल,
अरे
अरे बोल. आता मी कैरा कापायला घेतो. बंडू प्रॉपर प्रॉपर.
हे रातांब्याची पानं आहेत, ते तेव्हा आम्ही लहान असताना खूप खायचो. ते कसं काय तुम्हाला दाखवतो मी.
होय,
असं पान त्या देठ तोडून घ्यायचा आणि हे पान असं हे करून दुमडायचं आणि मसाला असा त्याचा घ्यायचा
दुमडायचं दुमडायचं, मध्ये मसाला घ्यायचा आणि ते असं आणि पान फोल्ड करायचं.
आणि पान असा फोल्ड करून
हा नाही,
शेवट रे, शेवट रे.
आणून द्यायचं सगळं. शेवट रे. आणि आपली चव बघा ना तुम्ही, एक नंबर. ट्राय करून बघा, मग नक्की आवडेल.
हे ट्राय करतो बघ लगेच.
हे फक्त कोकणात आहे.
हम्म.
आता आम्ही एवढी मेहनत केली मगाशी, कुठून कुठून जाऊन काढून आणले आणि आता जरा बरं वाटतंय. बरं दिवसांनी खातोय. काय रे,
होय,
का टाकू?
टाक सगळा.
आमची रेसिपी बघा.
थोडं पुरणार नाही वाटतं, पुरेल काय?
वाहना थोडी
पण मस्त पुरेल म्हणा, खूप जास्त झाले. हा बने करूया.
अरे बघ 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 बघ.
हो हो
हो,
टेक्निक बघा, टेक्निक बघून ठेवा.
हो प्रोफेशनल.
हा, आता अंगावर घालून घ्यायचं.
चांगला
अशा प्रकारे आपली डिश तयार होते,
थोडं तरी झालंय बघा.
चटणी कैरी.
फुल एक्सपिरियन्स. हा,
हा, जर टाकली ना की असं खाऊन बघायचं.
शेवट रे, तिखट रे, आता तिखट लागते बघ.
आणि
तर आम्ही इथं कैरा खातोय, मस्त एन्जॉय करतोय
तुम्ही पण एन्जॉय करा.
आणि तुम्ही व्हिडिओ बघून एन्जॉय करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
दारू बरोबर.